अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सर्वांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो स्वामींचरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज मी घेऊन आले आहे तो मुद्दा म्हणजे आपल्या घरात अंगणामध्ये प्रत्येकाच्या आपल्या हिंदू धर्मसंस्कृतीनुसार तुळसी मातेला अत्यंत पूजनीय मानले जाते. सर्वजण तिची पूजाही करतात. प्रत्येकाच्या दारात अंगणात तिची खूप छान अशी पूजा केली जाते. तिच्या भोवती दिवा लावला जातो, छान अशी रांगोळी काढली जाते. पण तुम्हाला माहिती आहे का, तुळशी वृंदावनापुढे रोज दिवा लावण्याचे फायदे काय आहेत, म्हणजे त्यातून आपल्याला काय फायदा होतो हे तुम्हाला माहिती आहे का? जर माहिती नसेल तर तो व्हिडिओ मी आज घेऊन आलेले आहे, तीच माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यापूर्वी तुम्ही आपल्या व्हिडिओला एक लाईक अवश्य करा, कारण की मी माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेली आहे. जर तुम्हाला माहिती असेल आधीपासूनच तरीही हा व्हिडिओ पूर्ण पहा. नक्कीच माहिती ही आपल्या हिंदू धर्मसंस्कृतीला पिढ्यानपिढ्या चालत आलेली आहे आणि आपल्या घरातील लहानापासून वृद्धापर्यंत ही माहिती जर माहिती नसेल तर नक्कीच शेअर करण्यासारखी आहे. चला तर मग मी तुम्हाला सांगणार आहे, तुळशी वृंदावनापुढे आपण रोज दिवा का लावतो आणि रोज दिवा लावल्याने काय होते. जर तुम्ही अजूनही कधी दिवा लावत नसाल तर अवश्य लावा. दिवा लावल्याने आपले जे पापकर्म आहे, आपल्या घरावरील काही वाईट गोष्टी आहेत, नजर आहे, दोष आहे, तो दूर होतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो दिवा प्रज्वलित होतो ती जे त्याच्यामध्ये जी ज्वलन प्रक्रिया सुरू असते ना, त्या ज्वलनमध्ये ना ते आपल्या अवतीभोवतीचे नजर, वाईट कर्म, आपल्या भोवताली आपल्यावरती वाईट नजर ठेवणारे नकारात्मक जे ऊर्जा असते ना, ती सर्व हा दिवा शोषून घेतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. आणि रोज तुळशी पुढे ना दिवा लावल्यामुळे आपल्यावरती भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची अखंड कृपा राहते. रोज दिवा आपण लावल्याने आपल्याला बरेच फायदे होतात आरोग्याच्या दृष्टीने, हिंदू धर्म संस्कृतीच्या नुसार म्हणजे आपल्या शास्त्रानुसार सुद्धा आपल्याला खूप फायदे होतात. तुळशीपुढे दिवा लावल्याने आपल्याला धन आणि लक्ष्मीची कृपाही प्राप्त होते. तुम्हाला माहितीच आहे, देवी तुलसी मातेला माता लक्ष्मीचं सुद्धा स्वरूप मानलेलं आहे. माता लक्ष्मीला जर आपल्याला प्रसन्न करायचं असेल तर आपण रोज संध्याकाळी तुळशी मातेपुढे दिवा लावला पाहिजे. दिवा लावल्यामुळे सौंदर्यही वाढतं तुळशी मातेचं. आणि तो दिवा प्रज्वलित जेव्हा होतो त्यावेळी तो दिवा माता लक्ष्मीला आकर्षित करत असतो. त्यामुळे त्याच्या प्रकर्ष आकर्षणामुळे आपल्या घरावर, आपल्या अंगणामध्ये, आपल्या दारामध्ये, आपल्या सभोवताली हे माता लक्ष्मीचं वास्तव्य निरंतर राहतं. तुळशीपुढे दिवा लावल्यामुळे आपल्या घरावरील, आपल्या अंगणाभोवती वास्तुदोषामध्ये जो काही नकारात्मक ऊर्जा आहे त्यांचा नाश होतो. त्याच्यामध्ये जो दिवा लावतो ना त्याच्यामध्ये जी उष्मा असते, जी उष्णता असते ना, ती तुळशीभोवती जी जिवंत ऊर्जा निर्माण करतं. म्हणजे तुळशीमध्ये एक जैविक रूप येतं, म्हणजे दैवत्व येतं आणि त्यामुळे ना ती तुळशी मातामध्ये माता लक्ष्मीचं स्वरूप अधिक सक्रिय होतं आणि त्यामुळे आपल्या अवतीभोवतीचं जे वातावरण असतं ते जे दुष्टशक्ती असतात, जे नजरदोष असतो, जे नकारात्मक ऊर्जा असते त्याच्या सगळ्यामध्ये ना सर्व शांततेत बदल होतो. जर घराच्या अंगणामध्ये जर तुम्ही एक सात्विक, एक सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढवायचा असेल ना, तर अवश्य आपण घरातील अंगणामध्ये तुळशी मातेपुढे रोज एक तेलाचा दिवा हा लावायचा आहे. जर तुमची शक्यता असेल तुम्ही तुपाचा दिवासुद्धा लावू शकता. किमान तो दिवा 5 ते 10 मिनटं तरी चालावा, जास्तीत जास्त 20 मिनटं तरी रोज चालला पाहिजे हा दिवा आपला. आणि ह्यामुळे ना आपल्या मानसिक जे चिंता असतात, अनिद्रा असते, जे राग असते, लोभ असतोय, क्रोध असतोय, घरातील भांडणतंटा असतो, तो सर्व ह्या एका दिव्यामुळे घरातील क्लेश सर्व दूर होणार आहे. यामुळेच आपल्या घरात अंगणामध्ये सर्व नकारात्मक शक्तींचा आणि वास्तुदोषाचा जर नाश करायचा असेल तर अवश्य लावावा. एक पंती दिवा आपण लावू शकतो, ज्यामुळे आपल्या घरावरती माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूची सुद्धा अखंड कृपा प्राप्त होते. तुम्हाला माहितीच आहे, भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय असा ही तुलसी माता आहे. जेवढे आपण तुळशी मातेची सेवा करू, जेवढे आपण तुळशी मातेच्या इथे उपाय करू, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधानसुद्धा नांदणार आहे. घरातील निगेटिव्ह नकारात्मक ऊर्जा ज्यावेळी दूर होते, घरातील क्लेश, वादविवाद जेव्हा दूर होतात त्यावेळी सुख शांतीही आपलं आपोआपच नांदत असते. ज्या घरामध्ये सुख शांती नांदते त्या ठिकाणी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा निरंतर वास राहतो. कमेंट बॉक्समध्ये जाता जाता जर तुमच्याही घरात माता लक्ष्मीचं आशीर्वाद कायम राहावा असं जर वाटत असेल तर जाता जाता कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम सुभद्राय नमः लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. किंवा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ अवश्य लिहा.